मूल तालुक्यातील फिसकुटी गावात दोन दिवसापूर्वी एका राजकीय पक्षाच्या उमेदवाराची पार्टी झाली होती. तशी चर्चा गावात आहे. या पार्टीत उरलेले अन्न खुल्या भागात फेकण्यात आले होते. दोन दिवसापासून ते अन्न तसेच पडून होते. दरम्यान या भागात चरण्यासाठी गेलेल्या बकऱ्यांच्या कळपातील काही बकऱ्यांनी ते अन्न खाल्ले. त्यानंतर या बकऱ्यांचे पोट फुगले. बकऱ्या पूर्ण आजारी झाल्या आणि यातच त्यांचा मृत्यूही झाला. गावातील जनार्दन जिल्हेवार यांच्या मालकीच्या दोन बकऱ्यांचा आणि दशरथ बोरुले यांच्या दोन बकऱ्यांचा मृत्यू झाला आहे. तर पंधरा बकऱ्या मरण्याच्या दारावर उभ्या आहेत. या घटनेमुळे बकऱ्यांच्या मालकाचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यामुळे गावात संताप व्यक्त केला जात असून भरपाईची मागणी केल्या जात आहे.
सध्या विधानसभेचे निवडणुकीचे जोरदार प्रचार चालू असताना कार्यकर्त्यांना कडून आणि राजकीय क्षेत्रा म्हणून कार्यकर्त्यांची खुश करण्यासाठी जे पार्टीचे नियोजन चालू आहे, अशीच एक पार्टी आमच्या गावात पिसकुटी येथे रविवारला झाली असता त्यात श्री जनार्दन जिल्हेवार आणि श्री दशरथजी बोरुले म्हणजे आमचे वडील यांच्या मालकीचे दोन आणि जनार्दन जिल्हेवार यांचे तीन अशा पाच शेळ्या पार्टी केल्या केल्यानंतर ते जे भात फेकण्यात आले, अन्न शिळा असताना ते शिळ्या अन्न खाल्ल्याने आमच्या शेळ्यांचा मृत्यू झाला आहे. तर आम्हाला थोडासा रो प्रचंड रोष व्यक्त होत आहे राजकीय कार्यकर्त्यांवर आणि भरपाई द्यावी अशी आम्ही विनंती करतो.